जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सुरेश चिंचे यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ संपन्न. संगमनेर नगर परिषदेमध्ये आरोग्य विभागात लिपिक या पदावर कार्यरत असणारे सुरेश रामचंद्र चिंचे यांच्यासह सफाई कामगार असलेल्या शालिनी रामदास नवले व सुरेखा अशोक जेधे यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ सोमवारी 3 फेब्रुवारी रोजी संगमनेर नगर परिषदेमध्ये संपन्न झाला. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, उपमुख्याधिकारी पेखळे साहेब, प्रशासक अधिकारी देवरे साहेब, प्रशासन कार्यालय निरीक्षक राजेश गुंजाळ, स्वच्छता निरीक्षक अमजद पठाण, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष श्रीनिवास पगडाल यांच्यासह संगमनेर नगर परिषद कर्मचारी वृंद, नातेवाईक व सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. सुरेश चिंचे यांनी नगर परिषदेमध्ये विविध विभागात 35 वर्ष सेवा बजावली. सेवापूर्ती समारंभाप्रसंगी अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या संगमनेर नगर परिषदेचे 3 कर्मचारी 31 जानेवारीलाच सेवानिवृत्त होत आहेत किंवा झाले. आपण 31 जानेवारीला मुख्याधिकारी व इतरांचा कार्यक्रम व्यस्त असल्यामुळे तो कार्यक्रम आपण 31 तारखेला ठेवू न शकलो, परंतु तो कार्यक्रम आज आपण या ठिकाणी नगर परिषदेच्या परंपरेप्रमाणे कर्मचाऱ्यांना निरोप समारंभ देण्यासाठी आपण सर्व कर्मचारी, माजी कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वप्रथम संगमनेर नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी, सॉरी प्रशासक तथा मुख्याधिकारी यांच्या वतीने जमलेल्या सर्वांचं नगर परिषदेच्या वतीने मी स्वागत करतो. 1990 पासून तर आत्तापर्यंत जवळजवळ 33 वर्ष, 35 वर्ष चांगल्या पद्धतीची उत्तम सेवा संगमनेर नगर परिषदेत दिली. त्यांनी त्या जकात विभागामध्ये चांगलं काम केलं, मार्केटमध्ये चांगलं काम केलं, त्यांनी आरोग्य विभागामध्ये सेक्शन इन्स्पेक्टर म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, त्यांनी काम केलं. आणि आत्ता पण तो आरोग्य आस्थापनामध्ये सर्व सुपर कर्मचाऱ्यांचं रेकॉर्ड सांभाळले आणि त्या कर्मचाऱ्यांचं रेकॉर्ड सांभाळता सांभाळता त्यांनी जे संगमनेर नगर परिषदेचे व्यावसायिक लायसन असतात, हॉटेल असेल किंवा व्यावसायिकांचे लायसन असतात, ते लायसनचं दप्तर सर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ठेवलं आणि प्रत्येकाची ओसी आणि कॉपी खूप चांगल्या पद्धतीने ठेवली. त्याचं काम हे वाखाणण्याजोगतं आहे. त्याचबरोबर त्याला सार्वजनिक कामातसुद्धा इतका इंटरेस्ट आहे, म्हणजे गणेशोत्सव असेल, आपली दत्तजयंती असेल, गणेशोत्सव मिरवणूक असेल, त्यामध्ये स्वतः हिरिरीने एक वेगळ्या प्रकारचा आनंद घेणे, वेगळ्या प्रकारचा ड्रेस घालून त्याच्या पद्धतीचा आनंद लुटणे हा सुरेशचा एक उपजत स्वभाव आहे.
स्वीपर कर्मचाऱ्यांचं काम करत करत असताना त्यांनी त्याच्यावर अजून पण दोन कर्मचारी त्याच्याबरोबर सेवानिवृत्त करून घेत चालला. एक सुरेखा अशोक जेधे आणि दुसऱ्या शालिनी रामनाथ नवले. म्हणजे तो तर गेलाच, पण त्याच्यावर अजून दोन कर्मचारी घेऊन गेला. त्याच्यामुळं आम्हाला पण एक कामाची एक गरज तूट भासणार आहे.
काम करत असताना त्यांचं खूप प्रामाणिक काम आहे. मी ज्यावेळेस बी त्यांच्या सेक्शनला व्हिजिट दिली तर त्यांनी त्यांचं दैनंदिन काम खूप प्रामाणिकपणे केलं. काम करत असताना मी काही सूचना त्यांना दिल्या तर त्यांनी प्रामाणिकपणे त्या पाळल्या आणि माझा अनुभव त्यांच्यासाठी खूप चांगला आहे. आणि दोन्ही सेक्शनला, एक दिल्ली पेठच्या सेक्शनला बिलकुल गणेश नगरमध्ये काम करत होते, शालिनी त्या इकडे दिल्ली नाक्यावर काम करत होते. काम करत असताना त्यांनी दैनंदिन साफसफाई करत असताना पाठी वापरणं, कचरा उचलून घेणं, हे दैनंदिन काम खूप प्रामाणिकपणे केलं. त्याच्यामुळं आज असे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांची खूप गरज आहे. त्याच्यामुळं मी सुद्धा आज आमच्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांशी मी बोलतो आमच्या डिपार्टमेंटमध्ये. आणि त्याचप्रमाणे आमचे सहकारी सुरेशजी चिंचे हे आणि मी, आम्ही आरोग्य विभागात बरेच 4 वर्षापासून बरोबर काम करतो. काम करत असताना चिंचे साहेबापासून मला खूप शिकायला मिळालं आणि त्यांचा प्रामाणिकपणा काम करत असताना प्रत्येक गोष्ट ते अशी सूक्ष्म बारीक निरीक्षण करून ते काम करायचे. त्यांच्याकडे असताना आरोग्य विभागाचं लायसन्स विभागाचं जे काम होतं ते काम करत असताना पहिले ते प्रामाणिकपणे असे ते लिस्ट बनवून घ्यायचे ते आणि लिस्ट बनवून मग प्रत्येकाला फोन करणं, प्रत्येकाकडून पैसे वसूल करणं, लायसन्स रिन्यू करणं, यांचं हे काम असं शिस्तबद्ध पद्धतीने ते काम करत होते. त्याचप्रमाणे ते आरोग्य विभागाचं जे काही बेशिस्तपणे वागणारे कर्मचारी असतील त्यांना नोटीस देणं आणि त्यांचे विनावेदन करणं हे काम त्यांचं खूप प्रामाणिकपणे होतं.
हे एवढे लोक आले जे प्रेमासाठी आलेले आहेत. आता सगळ्यांनी सांगितलं, सुरेशनी 1990 सालापासून नगरपालिकेत काम केलेलं आहे. सुरेश ज्या ज्या ठिकाणी गेला त्या त्या ठिकाणी त्यावेळेस तो डिपार्टमेंट अडचणीत होतो. नगरपालिकेत पहिलं नाका डिपार्टमेंट होतं. नाक्यावर काम करणं खूप चिखलीचं असायचं. रात्री अपरात्री कोणताही नगरसेवक व्हिजिट द्यायचा, व्यापारी जायचे, गाडी हे जायची, परंतु त्यांनी त्या ठिकाणी काम चोखपणे केलं. नगरपालिकेच्या हातात जकात दिली आणि तो ऑफिसमध्ये आला. त्याला पहिला आरोग्य खात्यात दिलं आणि त्यानंतर मार्केटचं काम दिलं. आता आपण जो मार्केटचा ठेका दिलेला आहे, त्या ठेक्याचे जास्त पैसे येण्याचं मुख्य मुख्य कारण जे आहे तर सुरेश सारखे जे काम करणारे होते त्यांनी उत्पन्न वाढवलं.
म्हणजे नगरपालिकेला अगोदर समजा 10 रुपये मिळत असतील तर 20 रुपये कसे मिळतील, त्यांनी ते 20 रुपयाचं उत्पन्न म्हणजे उत्पन्न दुप्पट केलं. प्रत्येका ठिकाणी त्या ह्याच्याकडे जाऊन तिकीट पावती फाडल्यामुळं नगरपालिका उत्पन्न वाढलं. त्यामुळे ठेकाचं आम्ही ज्यावेळेस दिला तर ठेकाचं एस्टिमेटेड अमाऊंट जे आहे ती ऑटोमॅटिक वाढली, त्यामुळं नगरपालिकेचा फायदा झाला. आणि अशा प्रामाणिक ह्याच्यामुळं त्या नक्कीच तो ठेक्याची रक्कम वाढली, नगरपालिकेचा फायदा इनडायरेक्ट झालेला, अशा पद्धतीने काम केलं. त्यानंतर आरोग्य खात्यात काम करताना त्यांनी सगळ्यात वाईट काम जे करायचं असतं नगरपालिकेत ते आरोग्य खात्यात, आणि त्या सेक्शनमधलं जे काम करायचं सगळ्यात वाईट, कारण त्या सफाई कामगारांना तोंड द्यावं लागतं, नागरिकांना तोंड द्यावं लागतं, नगरसेवकांना तोंड द्यावं लागतं आणि इथल्या ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांशी तोंड द्यावं लागतं आणि पहाटे 5 वाजता उठावं लागतं, संध्याकाळी परत उठावं लागतं. अशा पद्धतीनं आज काम करत असताना त्यानं कोणाची तक्रार येऊ दिली नाही आणि चोख काम करताना त्याचं सुपरविजनचं जे कौशल्य आहे त्यांनी त्याला दाखवलं, अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आणि ते कामाचं हे पाहून त्याला ऑफिसमध्ये आम्ही बोलवलं की आता ह्याची गरज ऑफिसमध्ये आहे, ते बाहेरचं काम तर होतच जाईल, परंतु ज्यावेळेस ऑफिसमध्ये माणसं रिटायर्ड व्हायला लागले, कमी पडायला लागले, त्यावेळेस सुरेश सारखा माणूस हा आरोग्य खात्यात पाहिजे म्हणून आम्ही त्याला ऑफिसमध्ये बोलवलं. तो ज्यावेळेस तिथं काम करायला लागला आरोग्य खात्यात, तेव्हा वसूल डिपार्टमेंटचा प्रेशर असेल सर की हा आमच्याकडे पाहिजे, हा इतकं चांगला प्रामाणिक आपलं उत्पन्न वाढेल, परंतु आरोग्य खात्याचं काम इतकं चांगलं करायला लागलं की ते काम हॅम्पर होऊ नये, केवळ आरोग्य खातं चांगलं काम करत ते काम जर आपण त्या दुसरीकडे टाकलं तर आरोग्याचं काम बिघडेल, म्हणून आम्ही त्याला वसूल डिपार्टमेंटमध्ये त्याला दिलं नाही. तो पण म्हणायचा काही करा पण मला तिकडे देऊ नका, परंतु त्या ठिकाणी आरोग्य खात्यात काम करताना त्याला बाकीचं काम करताना त्याला सगळ्यात प्रथम आरोग्य खात्याचं आस्थापनेचं काम दिलं. आस्थापनाचं काम म्हणजे ह्या सगळ्या सफाई कामगारांचे जे सर्व्हिस बुक आहेत आणि त्याच्या ज्यावेळेस त्याला काम आलं त्यावेळेस सगळी अर्धवट सर्व्हिस बुक होती आणि माणूस ज्यावेळेस रिटायर्ड होतो त्यावेळेस हिशोब करताना नाकी नाही यायचा, सगळ्यांच्या रजा करणं हे करणं खूप चिकरीत जायचं आणि मग सगळ्यांच्या मदतीनं त्यांनी ते सगळे सर्व्हिस बुक अद्ययावत केले. म्हणजे नगरपालिकेतलं ज्यावेळेस सोमनाथ पावबाके एका बाजूला, एका बाजूला सुरेश चिंचे यांनी आस्थापनाचं सगळे जे सर्व्हिस बुक आहेत ते पूर्ण करण्याचं काम केलं आणि त्याला म्हणजे सोमनाथ पावबाके यांना शिरीष तिवारी यांनी खूप मोठी मदत केली.
जाता जाता सुरेश काय म्हणू शकतो की पुकारता चला हूँ मैं गली गली बाहर की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह है प्यार की, पुकारता चला हूँ मैं. सुरेश एकदम असा स्वच्छंदी मनुष्य आहे तसा. तिने खरोखर म्हणजे ज्या ज्या वेळेस सगळ्यांसंग हसून खेळून बोलतो, कधी त्याला चिडलेला कोणी बघितलेलं नाही, काहीच नाही. गणेश उत्सवाचं सगळ्यांनीच आता उदाहरण दिलं, पगडाल साहेबांनीच देखील दिलं. पण पहिली गणेश उत्सव साहेब संगमनेर नगर परिषदेचं आपलं जे जुनं गॅरेज होतं गाड्यांचं, त्याच्यामध्ये गणपती उत्सव साजरा व्हायचा. त्याच्यानंतर ज्या ज्या वेळेस थोडीशी सुधारणा होत गेली तरी सुद्धा गणपती आपल्या गॅरेजमध्येच राहायचा. नंतर मधल्या काळामध्ये ओझा साहेब होते, आम्ही सगळ्यांना त्यांनी आम्हाला हाताशी धरल्यानंतर ते म्हणे आपण आता गणपती उत्सव आपल्या मैदानात सुरू करू. तर आता गणपती उत्सवाचं आमचं ते तसं बाहेर पहिलंच वर्ष होतं आणि मग आरस काय करायची, तर त्यावेळेस कारगिल युद्ध झालेलं होतं. कारगिल युद्ध ते आपल्याला एकदम लाईव्ह कसं दाखवतं येईल, लाईव्ह दाखवायचं आपल्याला, म्हणजे डोंगर बनवायचे, त्याच्यानंतर ते सैनिक वगैरे सगळं मुव्हेबल पाहिजे अख्खं. त्याच्यात विमानं होते, आपल्याला विमानंसुद्धा दाखवायचे, ते कसे उडवायचे. इथून आमचं जवळजवळ 8 दिवस सगळ्यांचं खलबत चालू होतं. सुरेश ते हमद वगैरे तर विमानं उडवायचे तर आहेच आहे, पण ते मंडपात नको जायला, तर ते विमान मंडपातून बाहेर गेलं पाहिजे, मग कसं घालवायचं? मग त्याच्यावर आमचे खलबत चालले की आता विमान तर बाहेर घालवायचं आहे, मग त्याला काय डोकं लावायचं, म्हणजे आपण काय करू की इथं लक्ष्मण बाबापासून तर पुढच्या गेटपर्यंत एक तार बांधू मध्ये आणि मग ते विमान बाहेर पडू. तर ती काय आयडिया कोणाला पाटाना. नंतर म्हणे मग आपण 2 तारा टाकू. तर मग सुरेशचं आमचं ठरलं की मग आता 2 तर तारा टाकायच्या, पण विमान चालणार कसं? तर विमान मग आता सुरेश म्हणे पहिले चाकं लावू, चाकं लावून चालतं का बघू विमानात. तर आता ते चाकं जर लावले तर ते वरच्यावर राहणार होतं. पण मग आम्ही सगळ्यांनी विचार केल्यानंतर की बुवा त्याला हुक टाकायचे, मग आम्ही ते हुक लावून आम्ही लाईव्ह शो दाखवलेला आहे कारगिलचा, की तो संगमनेरामध्ये सगळ्यात फेमस झाला. संगमनेर नगर परिषद त्यावेळेस इतकी फेमस झाली की खूप गर्दी होती. आम्ही लाईव्ह शो होतो, सगळं सैनिक चालत होते, आमच्याकडं अनेक मिसाईल होते, सगळं होतं. विमानं आमचे जे बाहेर निघायचे तर ते विमानं निघाल्यानंतर डायरेक्ट कॉटेज हॉस्पिटलमध्ये जायचे. खरंच नाही. ते विमानं आम्हाला चालवण्यासाठी सुरेशची मदत झाली. पडद्याच्या मागं दोरी लावलेली होती, सुरेश ओढायचा, मी ओढायचो, आमची सगळी हा रामदास.
समारंभ प्रसंगी उपस्थित आहात. आजचे हे उत्साही आणि उत्सवप्रिय सुरेश चिंचे साहेब आणि त्यानंतर सुरेखा जेधे, शालिनी नवले या सर्वांचा आपण आज सेवानिवृत्तीचा समारंभ पार पाडत आहोत. सेवानिवृत्ती ही चा दिवस कसा उगवेल म्हणजे लक्षात येत नाही. एकदम आपण आपल्या कामाच्या व्यापात असतो, अचानक लक्षात येतं की आपला सेवानिवृत्तीचा दिवस आला. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कामाच्या व्यापात दररोज एक असं भरभर भरभर दिवस निघून जातात आणि कधी 58-60 वर्ष येतात हे कळतच नाही. आणि मी आज सगळ्यांना एक अभिमानाने सांगू इच्छितो की मी अनेक नगरपालिका महापालिकामध्ये काम केलं, पण संगमनेर नगर परिषदेसारखा स्टाफ मला कुठेही मिळाला नाही.
प्रांजळपणाने आणि मनापासून सांगतो की एवढा शिस्तप्रिय, एवढा नियोजनबद्ध आणि प्रामाणिकपणे एकमेकाला मदत करणारा हा स्टाफ पगडाल साहेब, ही तुम्ही परंपरा अनेक वर्षापासून जपली असेल, परंतु आता सध्या कार्यरत असलेला स्टाफ सुद्धा तेवढाच सक्षमपणे ही परंपरा जोपासतोय, याचा मला निश्चित आनंद वाटतो. आपण पाहतो धकाधकीचं जीवन आहे, खूप आता धावपळ होते. पूर्वीच्या काळात तुम्ही नोकरी लागला त्यावेळेस कदाचित मोबाईल नसतील. आज शनिवार रविवारी सुद्धा आमचा दिवस मोकळा जात नाही, प्रचंड काहीतरी काम असतंय. आणि सोमवार असला की एकदम बाजारातल्या गर्दीसारखा दिवस होतो. अक्षरशः मला सगळ्यांनी ओढून खाली आणला, आता चला खाली, गर्दी काही संपत नव्हती. आश्चर्य वाटतं की लोक एवढी का सगळी एवढी नगरपालिकेत गर्दी करतात. नगरपालिकेत गर्दी करण्याचं कारण असं आहे की त्यांना नगरपालिकेत काही त्रस्त भावनेतून येत नाही, त्यांना सहज वाटतं चीफ ऑफिसरला भेटावं, इथल्या लोकांना भेटावं. हा जे तुम्ही जोपासलाय ऋणानुबंध, त्यामुळे लोक गर्दी करतात. गर्दी करतात याचा अर्थ तेवढ्या समस्या आहेत असं मला अजिबात वाटत नाही. लोकांना नगरपालिकेत गेल्यानंतर एक आपल्याला बरं वाटतं म्हणून मी बरेच जण लोक नगरपालिकेत येतात. मग अशी ही नगरपालिकेची परंपरा आणि खरोखर ही तुम्ही सगळ्यांनी जपली आहे. पूर्वी जवळपास 100% स्टाफ हा स्थानिक होता, आता खूप वेगळ्या वेगवेगळ्या नगरपालिकेतला स्टाफ येतोय, परंतु तो स्टाफ आला तरी इथलं कल्चर शिकून जाऊन तो एक समृद्ध होईल याची मला पूर्ण खात्री आहे. 1860 साली आपली नगरपालिकेची स्थापना झाली, 165 वर्षे झाली आहे. म्हणजे 1857 ही निर्मित झाली, परंतु 1857च्या बंडानंतर जी काही एक बंडाळी माजली देशात, त्यामुळे त्या स्थिरतावर होऊन ही नगरपालिका अस्तित्व द्यायला 3 वर्षे पुढे गेली. आणि 1860ला ही नगरपालिका स्थापन झाल्यानंतर 60-61ला 550 रुपये टॅक्स या नगरपालिकेचा जमा होता. आज त्याच्या जवळपास किती 11-12 कोटी झाले ना, म्हणजे एवढा आपला पल्ला गाठलेला आहे. त्यावेळेस किती 4 स्टाफ होते, आता किती स्टाफ आहे आपला संघ? 280 स्टाफ आहे. जवळपास 1.5 कोटी रुपये पगाराला जातात आणि तेवढीच हे लोक लोकांना सेवा देतात. मला एका गोष्टीचा आनंद आहे की एखादी तक्रार जर आली कुठं तर तत्काळ आपली लोक जातात आणि एका दिवसात ती तक्रारीचं निवारण करतात. लोकांमध्ये तेवढं त्यांनी आपलं ऋणानुबंध जपले, तेवढा म्हणजे काय कार्यतत्परतेचा वसा जपलेला आहे, याचा निश्चित मला एक आनंद वाटतो आणि गर्वही वाटतो. त्यापैकी 2 आपल्या नियत वयोमानाप्रमाणे सेवानिवृत्त होत आहेत आणि एका आपल्या भगिनीनं स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे. त्यांच्या काय घरगुती अडचणीमुळे त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली असेल, परंतु गुंजाळ साहेबांनी जसं सांगितलं तसं 1 तारखेला पगार व्हायची परंपरा, तुम्ही सेवानिवृत्त झाली तर सेवानिवृत्तचाही तुमचा पगार 1 तारखेलाच होईल, त्याची तुम्ही काळजी करू नका. आम्ही परत एक आता गोष्ट आठवली आम्हाला. उमेश ढोले साहेबांनी छान गाणं म्हटलं आणि यामध्ये मला एक गोष्ट जाणवली की आपले बी लोक काय कलाकार कमी नव्हते. मिसाईल बनवायचे, विमानं बनवायचे, आपलं अग्निशमन सक्षम आहे का नाही याची खात्री करण्यासाठी आग लावायचे, सगळे प्रकार यांनी केलेले. म्हणजे सगळ्या गोष्टीचा आनंद घेतलेला आहे.
आज माझ्या सत्कार समारंभ सर्वांनी ते व्यवस्थित केला आहे, काही असं वाटत नाही की बाबा मी 16/3/1990ला संगमनेर नगरपालिकेत कार्यरत आहे. माझी सेवा 35 वर्ष झाली. त्यानंतर प्रथम मी जकात विभागात मला तिथं काम करण्याची संधी भेटली. तर नंतर जकात बंद झाल्यानंतर मला आरोग्य विभागात काम करण्याची संधी मिळाली. माझ्याकडे आरोग्य विभाग म्हणजे सर्व तक्रारीचा विभाग होता. जो माणूस यायचा किंवा नागरिक यायचे माझ्याकडं, आल्यानंतर तक्रार घेऊन आल्यानंतर ते तुमची तक्रार काय बुवा, परत ते त्यांना येता येता त्यांना थोडी धाप लागायची, अरे लई म्हणजे ते हे, मग त्यांना मी खुर्चीवर बसवायचो. थोडं बसा तुम्ही, ते बसल्यानंतर ते थोडं पाणी प्या, पाणी प्याल्यानंतर मग त्यांना थोडं तुमचं नाव सांगा, मग मोबाईल नंबर वगैरे सर्व घ्यायचं त्यांचं मी. मग ती काय तक्रार असेल तर मी जागेच्या जागी त्यांना सांगायचं, असं असं तक्रार आहे ना, तुमची काम होऊन जाईल. जाता जाता एवढंच म्हणेल, सहवास तुटला म्हणून सोबत तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आपण सर्वांनी दिलेल्या आपुलकी व प्रेमाबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचा उत्सवपूर्तीचा कार्यक्रम खूपच सुंदर झाला, अति सुंदर झाला. एवढं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.